त्याला हव्या असलेल्या पत्त्यावर रिक्षा थांबली. रिक्षाचे पैसे पे करून तो तिथून निघाला. आला तिथे तो नवीन होता. येण्याचे कारण काय तर वडिलांनी त्याच्यासाठी मुलगी पाहिली होती. ती इथेच शांतीनगरमध्ये असलेल्या कॉलनीत राहत होती. आपल्या मुलानं स्वतः पाहून यावं अशी त्यांची इच्छा होती आणि त्या अनुषंगाने तो आला होता. एकटाच. कॉलनीजवळ तो आला. घराचा पत्ता विचारण्यासाठी त्यानं तिथल्या एका माणसाकडे चौकशी केली. काका, इथला जरा पत्ता हवा होता. कोण हवाय आपल्याला? इथे मोहन सूर्यवंशी कुठं राहतात? इथून सरळ जा. तिथून डाव्या बाजूला दत्तकृपा निवास म्हणून घर लागतं. ते त्यांचं घर. धन्यवाद. काका, यात धन्यवाद कसले? जा तुम्ही, असतील ते घरी. ठीक आहे. सरळ पुढे आला. तिथून त्याला दत्तकृपा निवास दिसलं. टुमदार घर होतं. थोडंसं बंगलेवजा. त्याला बाहेरून गेट होतं. तिथंच तो घुटमळला. कुठल्या माणसाची चाहूल जाणवेना. कुणी आहे का घरात? त्यानं बाहेरून आवाज दिला. पण आवाज ऐकला नसावा. आपण मुलगी पाहायला आलो आहोत असं हाक मारणं शोभत नाही आपल्याला. नंतर पाहिलं, दाराला कुलूप. तिथं तसाच उभा राहिला. कोण हवंय आपल्याला? मंजूळ आवाज ऐकला आणि मागे वळून पाहिलं. एकोणीस वीस वय असलेली तरुणी उभी होती. जाती जातिवंत सौंदर्य म्हणावं असं. इथं आली म्हणजे हीच मुलगी असावी असं त्याला वाटलं. माफ करा, इथं मोहन सूर्यवंशी? इथेच राहतात, पण ते गावी गेलेत. कधी येतील? आपण कोण? मी सौरव भावे. नागपूरहून आलोय. आपण? मी अनघा. मोहन काकाच्या शेजारी घर आहे आमचं. थोडा वेळ गेला. तुम्ही एक करा, आमच्या घरी या. पाहुणे आहात असं थांबलेलं बरं दिसत नाही. नाईलाज होता त्याचा. या मागे माझ्या. म्हणून ती चालायला लागली. नंतर एक गोष्ट सौरवच्या लक्षात आली. अनघा दृष्टीहीन होती. डोळे सुंदर होते, पण तिला काही दिसत नव्हतं. त्याच्यासाठी तो एक धक्का होता. दारापर्यंत आली ती. तिच्या हालचाली सौरव पाहत होता. दाराची कडी उघडून दार उघडलं. आत या. घरात कुणी नाही का? आई आहे. येईन इतक्यात ती. तुम्ही बसा. घरात जाणं त्याला योग्य वाटेना. तिनं आग्रह केला म्हणून आत गेला.
हॉलमध्ये सोफ्यावर संकोचून बसला. ती किचनमध्ये गेली. पाण्याचा ग्लास घेऊन हळूहळू चालत त्याच्याजवळ आली. पाणी घ्या. कशाला त्रास तुम्हाला. असं कसं, पाहुणे आहात तुम्ही. मोहन काकाही जवळचे आम्हाला. कुठे गेले असतील? मलाही कल्पना नाही. शुभांगी छान मैत्रीण आहे माझी. शुभांगी म्हणजे? अहो, मोहन काकांची मुलगी. असं होय. तेवढ्यात दारात कुणीतरी आलं. ती अनघाची आई होती. आत बसलेल्या अनोळखी इसमाकडे पाहिलं. अनघाला चाहूल लागली. आई, आलीस तू? हो गं. कोण आहेत हे? अगं, आपल्या मोहन काकाकडे आलेत. घरी कोणी नाही म्हणून आणले इकडे. बरं केलंस. त्यांनी एकदा सौरवला पाहून घेतलं. नमस्कार काकू. काकू पाहतच राहिल्या. आई, यांच्यासाठी काहीतरी खायला करते का? पोहे करते? नको, गरज नाही. मध्येच सौरव बोलला. बसा हो, दहा मिनिटात करते. काकू स्वयंपाकघरात गेल्या. बाहेर अनघा आणि सौरव बोलत बसले. माफ करा, एक विचारू का? माझ्या डोळ्याबद्दल का? हो, जन्मापासून अशी आहे मी. रोजच्या वागण्यात काही अडचणी वगैरे? फारशी अडचण नाही येत. घरातल्या घरात सहज वावरू शकते. आपण कसे आलात इकडे? मोहन काकाकडून तुमचं नाव कधी ऐकलं नाही. माझे बाबा आणि ते लहानपणापासून मैत्री आहे त्यांची. ऑफिसच्या कामासाठी इकडे आलो होतो. बाबा म्हटले तिकडे चाललास तर मोहन काकाला भेटून ये. बघा ना, तुम्ही आलात आणि हे बाहेर गेलेत. काकू पोहे घेऊन आल्या. एक डिश त्यांनी सौरवकडे दिली. काकू, मस्त झालेत पोहे. काहीतरी काय, असेच गडबडीत बनवलेत. अगदी माझ्या आईची चव आहे. काहीतरी काय. तेवढ्यात टेबलावर असलेल्या फोनची रिंग वाजली. काकूनी फोन उचलला. हॅलो, विष्णुपंत मोरे यांचं घर का? हो. कोण बोलताय? मी कृष्णा, हॉस्पिटलमधून बोलतोय. हॉस्पिटल? त्यांचा प्रभाकर रोडला अपघात झालाय. इथं दवाखान्यात आहेत ते. डोक्याला थोडा मार लागलाय. बातमी ऐकली आणि काकूचं अवसान गळालं. मटकन त्या सोफ्यावर बसल्या. रडायला लागल्या. अनघा घाबरली. सौरवने फोन घेतला. साऱ्या परिस्थितीची जाणीव झाली. काकू, तुम्ही घाबरू नका. सगळं ठीक होईल. अनघा काय झालं म्हणून विचारू लागली. सगळं कळलं तेव्हा ती रडायला लागली. सौरवला परिस्थिती हाताळणं आता गरजेचं होतं.
हॉस्पिटल कोठे आहे माहीत आहे का? इथून पंधरा मिनिटे लागतात. मी आलो रिक्षा बघून. तुम्ही मात्र शांत राहा. सौरव गेला. पाच मिनिटात रिक्षा घेऊन आला. काकू रिक्षात बसल्या. अनघा यायला निघाली. तुम्ही घरी थांबा काकू आणि मी जातो तिकडे. नाही, मलाही यायचं तिकडे. मी आहे त्यांच्याजवळ. तुम्ही नका काळजी करू. अनघा ऐकेना. यायचा हट्ट धरला. पंधरा मिनिटात रिक्षा हॉस्पिटलजवळ पोहोचली. सौरवने आधी अनघाला बाकावर व्यवस्थित बसवलं. चौकशी केली तेव्हा रूम नंबर सातमध्ये विष्णुपंतांना ठेवलं होतं. डोक्याला मार लागला होता. पूर्ण बँडेज डोक्याला बांधलं होतं. सध्या ते बेशुद्ध अवस्थेत होते. सलाईन चालू होतं. डॉक्टर तिथे आले. डॉक्टर, नेमकं काय झालं सांगाल का? आपण कोण यांचे? मुलगा समजा. एका वेगळ्या नजरेनं काकूनं सौरवकडे पाहिलं. त्याही वातावरणात त्यांचा ऊर भरून आला. जास्त नाही, थोडा मार लागला आहे. जखम शिवून चार टाके घातलेत. तासाभरात येतील शुद्धीवर. काळजीचं काही? बिलकुल काळजी करू नका. Thanks doctor. Thanks कसले यात? काही औषधं लिहून दिलीत ती आणा. डॉक्टर निघून गेले. काकू तुम्ही बसा, मी आलो ही औषधं घेऊन. अहो पण पैसे? आहेत माझ्याजवळ. अहो तसं बरं दिसत नाही. बरं वाईट नंतर बघू. आलोच मी. हॉस्पिटलला लागूनच मेडिकल होतं. तो तिथं गेला आणि लक्ष बाहेर गेलं. एका बाकावर अनघा बसलेली. तिच्याजवळ गेला तो. तसं तिला जवळ कुणीतरी आल्याचं जाणवलं. कोण? मी सौरव. बाबांचं काय झालं काही कळलं का? काही नाही, सगळं ठीक आहे. मी म्हटलं नव्हतं? काही काळजी करू नका. खरंच खूप उपकार झाले. उपकाराची भाषा नका काढू. असं कसं? तुम्हाला यायचं बाबाजवळ? हो. थोडं थांबा, काही औषधं घ्यायची आहेत. तेवढी घेतली की जाऊ. तोपर्यंत बसा इथे. मेडिकलमध्ये गेला. चिठ्ठी दाखवून औषधे घेतली. परत अनघाजवळ आला. चला, येताय ना? हो. ती उठली. आधारासाठी त्यानं तिचा हात हातात घेतला. सावकाश पायऱ्या चढत वर आला. रूम नंबर सातमध्ये पोहोचला. एका खुर्चीवर व्यवस्थित बसवलं. तुम्हाला काही हवंय का? म्हणजे भूक वगैरे लागली असली तर? किती करशील पोरा तू. तसं काही नाही काकू. तुमचा मुलगा असता तर त्याने हे सगळं केलंच असतं ना? खरंच. आम्हाला काही नको. थोडा वेळ तो तिथं बसून राहिला. आलो कशासाठी आणि आता झालंय काय? स्वतःला हसू आलं. शांत निरागस दिसणाऱ्या अनघाला पाहत राहिला. खिशात मोबाईल वाजला तेव्हा तो भानावर आला.
त्याचा पप्पांचा फोन होता. हॅलो, बोला पप्पा. अरे पोहोचला का नाही अजून? पोहोचलो, पण एक प्रॉब्लेम झाला. काय झालं? मोहन काका गावी गेलेत, इथं कुणी नाही. मी म्हटलं नव्हतं आधी कल्पना दे, फोन करून सांगतो, पण तर तू ऐकलं नाही माझं. तुला अचानक जायचं होतं ना, म्हणजे रिअलमध्ये मुलगी पाहायची होती. जाऊ दे पप्पा आता. कधी येतोस आता? नंतर सांगतो फोन करून. थोडं बोलून त्यानं फोन ठेवून दिला. एका तासानंतर विष्णुपंत शुद्धीवर आले. सगळ्यांची चिंता मिटली गेली. मेडिकलसहित पंधरा हजार खर्च सौरवने करून विष्णुपंतांना घरी आणलं. बेल वाजली म्हणून काकूनी दार उघडलं. साधारण पन्नाशीचं वय असलेलं एक गृहस्थ समोर उभे होते. नमस्कार, मी दिनकर पाटील. आल्या आल्या त्यांनी आपली ओळख करून दिली. काकूंच्या काही लक्षात येईना. अहो, मी सौरवचा बाप आहे. काकूंच्या एकदम लक्षात आलं. चेहऱ्यावर आनंदाच्या छटा दिसल्या. अहो, बाहेर का, या ना आत. दिनकरराव आत आले. बसायला त्यांना खुर्ची दिली. त्यावेळी ते हळूच बसले. बरं झालं तुम्ही आलात. काय झालं? हॉस्पिटलचं बिल तुमचा सौरव देऊन गेला, ते परत नको का करायला? त्यासाठी नाही आलो मी. म्हणजे अनघा कुठे दिसत नाही? ती आंघोळ करते. दारात विष्णुपंत आले. या पंत, तब्येत बरी ना तुमची? म्हणजे जखम कशी आहे? मी ना ठीक आहे. काकूकडे पाहत बोलले. अहो, हे सौरवचे वडील. बरं केलं आलात ते. खूप संस्कारी मुलगा आहे तुमचा. दिनकरराव हसले. अगं, यांना चहा वगैरे काही? गडबडीत विसरले. तुम्ही बसा. बोलत मी चहा टाकते. दोघे बोलत बसले. औपचारिक गप्पा झाल्या. तेवढ्यात आंघोळ उरकून पंजाबी ड्रेस घालून अनघा आली. दिनकरराव पाहत राहिले. अनघा खरंच सुंदर होती. सौरवचे वडील आल्याचं अनघाला काकूने आतच सांगून टाकलं. सोफासेटचा आधार घेत ती बसली. काय बोलावं तिला कळेना. तेवढ्यात चहा घेऊन काकू आल्या. अनघासहित सर्वांना चहा दिला गेला. एक बोलू का पंत? का आम्हाला लाजवताय दिनकरराव? नाही, विषय तसा आहे म्हणून म्हटलं. काय ते स्पष्ट बोला तुम्ही. मी का आलो माहीत आहे? तुम्ही सांगितल्याशिवाय कळणार का आम्हाला? माझ्या सौरवसाठी मी अनघाला मागणी घालायला आलोय. काय? तिघेही चहा पिण्याचे थांबले. हातातले कप हातात तसेच राहिले. काय बोलावं कुणाला कळेना. अनघा तर पार गोंधळून गेली. अहो, तुम्ही आमची चेष्टा तर? मला सवय नाही तसली. अहो, पण तिची परिस्थितीही माहीत आहे ना कशी ती?
माझ्या मुलाला काही हरकत नाही. त्याला मी तरी काय करणार? सुरुवातीला मी आढेवेढे घेतले. त्यानं हट्ट धरला. शेवटी मी त्याला होकार दिला. कोड्यात पडली सगळी. अनघा, तुझं काय म्हणणं आहे कळू दे. माझ्या आयुष्यात अंधार आहे. तो तसाच राहू द्या. अनघा, हो आई, मी आहे तशी बरी आहे. अगं अनघा, सुख पायाने चालून आलंय तुझ्याकडे. म्हणून का मी हा निर्णय आम्हा तिघांचा आहे पोरी. सौरवच्या आईनं स्वतः निर्णय घेऊन मला इकडे पाठवलंय. पण बाबा. बाबा म्हणलीस ना मला. नको काळजी करू तू, आम्ही आहोत सर्व सावरायला. अगं अनघा ऐक, तुझ्या लग्नाबाबत किती काळजी करत होतो आम्ही. शेवटी देवाने ऐकलं आमचं. मध्ये काकू बोलल्या. दिनकरराव शेवटी बोलले, बाकी जाऊ दे अनघा, मला तुझं मत हवंय. तिकडे तुझ्या होकाराची वाट बघतोय सौरव. तुमच्या सगळ्यांची इच्छा असेल तर मी तयार आहे. बोलताना चेहऱ्यावर भारतीय संस्कृतीला शोभेल असं लाजणं होतं. पुढील आठवड्यात पुढच्या गोष्टी ठरवू म्हणून दिनकरराव जायला निघाले. अनघा त्यांच्या पाया पडली. दिनकरराव जायला निघाले. खरं तर मोहनराव त्यांचे मित्र. त्यांच्या मुलीसाठी सौरव आला होता ही गोष्ट मुद्दाम त्यांनी लपवून ठेवली होती. पण घटना तशा घडत गेल्या आणि सौरवला अनघा आवडली. अनघाला मात्र आयुष्यात सौरवच्या रूपानं नवी दृष्टी मिळाली होती. एका सुखाकडे तिचं पाऊल पडत होतं. कथा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि चॅनल नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.